मित्रांनो, स्त्रीच्या पोटात बोलणे का थांबत नाही, जाणून घ्या काय आहे कारण. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे ASA Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही या व्हिडिओमध्ये अनेक ज्ञान वाढवणारे विषय घेऊन आलो आहोत, जे प्रत्येक व्यक्तीसाठी खूपच महत्त्वाचे आहेत, नीट समजून घेतले तर. या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घ्याल की महिलांच्या पोटात तुम्ही ऐकलेली गोष्ट थांबत नाही. आपण कोणत्याही स्त्रीकडे पाहू शकता, कितीही लपवायचं असलं तरी ते महिलेला सांगितलं तर तिच्या पोटात ते थांबणार नाही. या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ, पण आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आम्हाला मिळालेला याचा अर्थ हा महाभारताचा आहे. तो त्यावेळचा आहे जेव्हा महाभारताच्या युद्धात कर्णाला अर्जुनने मारले होते आणि कर्णाची हत्या करण्यात आली होती. युधिष्ठिरने पाहिले की आमची आई कुठे गेली आहे. पाच पांडव माच्या शोधात आहेत. पुढे कोळ्यात मोठ्या आहेत, ज्यांनी जाऊन पाहिले की आई कर्णाच्या मृतदेहावर आक्रोश करत होती. पाच भाऊ गेले आणि युधिष्ठिर गेले, विचारले, मा, आजपर्यंत या युद्धात खूप सारे लोक मेले, पण या शत्रूच्या मृत्यूवर तू का रडते, आक्रोश करते, तुझ्या आशेचा अपमान का करते, काय कारण आहे मा, तू का रडत आहेस? तेव्हा कुंती म्हणू लागली, माझ्या मुला, मला रडू दे, हे सत्य आहे, आमच्याशी हे करू नका. युधिष्ठिर म्हणाले, मा, मी हा प्रश्न का विचारतोय? तू हे करू नको, आम्हाला तुला सांगावे लागेल. तुझ्या शत्रूंच्या मृत्यूवर रडण्याचे कारण काय आहे? तेव्हा कुंती म्हणाली, मुला, मी तुला सांगितलं तर तुला ते सहन होणार नाही. अर्जुन म्हणाला, जर मी तुला सांगितलं तर तू त्याबद्दल सांगितलं आहेस. माझ्या हाताने ज्याचा मृत्यू झाला आहे तो काय माझा खास आहे का? मग कुंती म्हणू लागली, हो बेटा, ज्याला तू मारला आहेस तो तुझा मोठा भाऊ आहे आणि सख्खा भाऊ आहे, ज्याला मी खूप वर्षाआधी माझा मुलगा म्हणून जन्म दिला होता. आपल्या आईचे हे शब्द ऐकून युधिष्ठिर बेशुद्ध झाला.
काही वेळाने युधिष्ठिरला शुद्धी आली आणि म्हणाला, मा, तू एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवलीस. माझ्या हातातून माझ्याच भावाचा खून झाला. जा, मी आता संपूर्ण स्त्री जातीला श्राप देतो की आजपासून कोणत्याही स्त्रीला पोटात कोणतीच गोष्ट लपवता येणार नाही. ही गोष्ट लपवून भविष्यात कोणी स्त्री मोठा पाप करू शकणार नाही. युधिष्ठिरने प्रत्येक स्त्रीला श्राप दिला आहे की कोणतीही स्त्री पोटात बोलणे बंद करू शकणार नाही. तर मित्रांनो, यामुळेच कोणत्याही स्त्रीच्या पोटात कोणतीच गोष्ट लपून राहत नाही. आणि रामायणामधील ही एक सत्य घटना आहे. त्यामुळे स्त्रीला ज्याही आपण गोष्टी सांगतो त्या विचारपूर्वक सांगाव्या, कारण त्या जास्त काळ लपून राहू शकत नाहीत. मित्रांनो, आजकाल लोकांचा विज्ञानावर खूपच भरोसा आलेला आहे. श्रद्धा की अंधश्रद्धा याच गोष्टीमध्ये लोक आजकाल अडकून राहतात. तर चला आज एका कहाणीमार्फत हे आपण जाणून घेऊ की नेमकं हे आहे तरी काय. विज्ञानाने इतकी झपाट्याने प्रगती केली की त्याच्या अंधश्रद्धेवर विश्वास नाही. विज्ञान सत्यावर विश्वास ठेवते, प्रत्यक्ष कृतीतून आलेले अनुभव मान्य करते. तरी पण आपण भोंदूबाबावर विश्वास ठेवतो, आपले आर्थिक नुकसान करून घेतो. शिक्षण हे आपले जीवन परिवर्तन करत असते, तरीसुद्धा आपण इतके मानसिक गुलाम बनलेले असतो की आपण आपल्याला बदल करण्यासाठी तयार नसतो. आपल्या पोटच्या मुलांना भोंदूबाबांच्या सांगण्यावरून हत्या करतो, स्वतःच्या पोराला भूत म्हणून जीवे मारतो व भोंदूबाबांना देव मानतो. भोंदूबाबांनी खोटे चमत्कार दाखविण्यासाठी काही ठराविक मंडळी हाताशी धरून प्रचार चालू केला आहे. यात लाखाने लोकांची फसवणूक होत आहे. लग्न, नोकरी, मुले, उत्तम यश येण्यासाठी बाबांचे चरण धरले जातात. त्यांची स्वतःचे पुस्तक छापून अनुभव देखील लिहिले जातात. काही लोक त्याच्यासाठी आपले नाव, पत्ता, फोटो देऊन रंगवत आहेत. पण त्यांच्या बाबाची देशाला गरज आहे. देशाच्या सीमेवर जाऊन शत्रूंशी लढावे, आपल्या सैनिकांचे प्राण वाचविले पाहिजे. पण तेवढी हिंमत त्यांच्यात नाही. ते देशातील लोकांनाच लुटून खातात, त्यांचे आर्थिक लैंगिक शोषण करतात. महाराष्ट्र हा साधू संतांचा वारसा आहे. त्यांचे विचार वाचले, ऐकले तर आपल्याला कोणत्याही भोंदूबाबांकडे जायची गरज नाही. भोंदूबाबा गरीब लोकांना, अशिक्षित लोकांना जास्तीत जास्त लुटतात.
अंगारा धुपारा ही त्यांची काम करण्याची साधने आहेत. त्यात हे लोक एखादा प्रसिद्ध व्यक्ती आणून आपले प्रस्ताव अधिक मजबूत करतात व लोकांना आणखीन आकर्षित करतात. म्हणून प्रत्येक व्यक्तीने कुणालाही दान देताना योग्य व्यक्तीचा विचार करा. दान वर्ण्यात दानगिरी वाढत आहे. सर्वसामान्य लोकांना मारहाण होत आहे. काही लोकांना तर हे कळतच नसतं की कोण खरंच एक भक्तिमय संत आहे आणि कोण भोंदू बाबा आहे. त्याचमुळे स्वामी समर्थ म्हणतात की आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यात खूप वेळा असे प्रसंग येतील जेव्हा तुम्हाला काहीच कळणार नाही की आता करावे तरी काय, पण त्यावेळी खचून जाऊ नका. विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा तुम्ही, आणि फक्त तुम्हाला जे योग्य वाटतंय आणि जे तुम्हाला खरंच करता येईल असेच काम निवडा. कारण आयुष्यात आवडीने जे काम केले जाते त्यात माणूस यशस्वी हा 101% होतच असतो. मित्रांनो, आत्ताची ही कथा तर तुमच्या आयुष्यात मोठा चमत्कार आणू शकते. खरी भक्ती म्हणजे काय हे तुम्हाला खरेच जर जाणून घ्यायचे असेल तर पुढील 3 मिनिटे पूर्ण ऐका. एका गावाबाहेर एक शंकराचे देऊळ होते. ते स्वयंभू स्थान होते. काळीभोर शंकरांची पिंडी होती. त्या गावाच्या राजाची देवावर फार भक्ती होती. त्याने त्या देवाला सोन्याचा मुखवटा केला होता. शिवरात्रीच्या उत्सवात श्रावण सोमवारी तो मुखवटा चढविण्यात येई. हजारो लोक पाहायला येत. राजा रोज देवाच्या पूजेला जात असे आणि म्हणत असे, राजवाड्याची ती पूजा, तिचा थाट किती वर्णावा, किती सांगावा. सुंदर सुगंधी फुलांची माळा असत, बेलाच्या त्रिदळांच्या पाट्या भरलेल्या असतात, चंदनाचा सुवास सुटलेला असे, उदबत्त्यांचा घमघमाट असे, ओवाळायला कापूर असे, बाहेर चौदड वाजत असे. अशा थाटाने पूजा होई. त्या देवळाजवळ एक संन्यासी राहत आला. तो फार कोणाशी बोलत नसे. देवाशंकराला प्रदक्षिणा घालीत असे. आसन मांडून जप करीत बसे. तो झाडाला पाला फक्त खाई, जवळ झुळझुळ वाहणाऱ्या झऱ्याचे पाणी पिई, असा त्याचा कार्यक्रम राहायचा. एकदा एक परगावचा मनुष्य त्या गावी आला. देवाशंकरांच्या दर्शनास गेला. संन्यासी शांतपणे बसला होता.
महाराज, आपणाला एक प्रश्न विचारू का? त्या माणसाने विचारले. विचारा, संन्यासी म्हणाला. तुम्ही येथे पुष्कळ दिवस आहात. देवाच्या पूजेला, देवाच्या दर्शनाला रोज कितीतरी लोक येतात. त्यांच्यातील देवाचा खरा भक्त कोण? खरे सांगू का? खरे सांगा. दुसऱ्याच्या रागाची संशयाला काय पर्वा? खरे आहे. ऐका तर. तेथे रोज दोन प्रहरी एक गुराखा येतो. तो शंकराचा खरा भक्त. हो, त्याला वेदमंत्र येत नसतील, जपजाप करता येत नसेल, पण पूजा तरी कशाने करणार, कोठून आणील? येथे राजा रोज पूजेसाठी येतो. कशी खडबडीत दिसतो. ती पूजा, किती माळा, किती कापूर, त्या राजापेक्षाही तो गुरखा मोठा भक्त आहे. हो, पुन्हा पुन्हा काय सांगू? महाराज, तुमच्या म्हणण्यावर विश्वास बसत नाही. उद्या प्रचिती दाखवा. राजा पूजा करील त्यावेळेस व गुरखा दुपारी येईल त्यावेळेस तुम्हीही येथे असा. अवश्य तुम्हाला त्यांची मी प्रचिती देईन. तो मनुष्य निघून गेला. संन्याशी आपल्या कर्मात रमला. दुसरा दिवस उजाडला. तो मनुष्य आधीच देवाजवळ येऊन बसला. काही वेळाने राजा आला. चौघड वाजू लागल्या. सनया आलपू लागल्या. महापूजा सुरू झाली. माळा चढविण्यास आपल्या कापूर पेटवून राजा ओवाळू लागला. इतक्यात काय झाले, ते देऊळ एकदम हलू लागले. भूकंप येणार होता असे वाटले. राजा घाबरला. दगड डोक्यावर पडतात की काय असे त्याला वाटले. त्याच्या हातातील ती हलकारी खाली पडली. कोठले ओवाळणे, कुठली पूजा. राजा धूम तिथून पळत सुटला. राजाच्या बरोबरचे सारे सुद्धा पळत सुटले. ती पूजा तशीच अर्धवट सोडून ते पळून गेले. दुपारची वेळ झाली. तो गुरखा आला. त्याच्या गायी रानात चरत होत्या. तो देवाच्या दर्शनाला आला. तो गाभाऱ्यात शिरला. पिंडीला त्याने कडकडीत मिठी मारली. नंतर त्याने आपल्या भाकरीचे नैवेद्य देवासमोर ठेवले. क्षणभर त्याने डोळे मिटले आणि तेथेच कादम भाकर खाऊ लागला. आईच्याजवळ बसून जेवू लागला. देव म्हणजे सर्वांची आई ना. इतक्यात ते देऊळ हलू लागले. दगड डोक्यावर पडणार असे वाटले. हातातील भाकरी हलू लागली. भूकंप होणार असे वाटले. परंतु त्या गुरखाने काय केले? तो पळाला का? त्याने धूम ठोकली का? नाही. त्याने एकदम शंकराच्या पिंडीला मिठी मारली. देवा सांभाळ असे तो म्हणाला. देऊळ हलायचे थांबले. गुरखाचा आनंद झाला. त्याने भाकरी पोटभर खाल्ली. देवाला नमस्कार करून तो पुन्हा रानात गेला. गायीसाठी बासरी वाजवू लागला.
प्रचिती ज्याला हवी होती तो मनुष्य तेथेच होता. पटले की नाही? संशयाने विचारले. राजा पळून का गेला? गोरखाने तेथेच का राहिला? अरे राजा ज्या पिंडीची पूजा करत होता ती पिंडी त्याला खरोखरच देवाची वाटत होती का? देऊळ हलू लागला तो पळाला. देव जवळ असताना तो पळाला, ते पण का? संकटात देवाशिवाय कोण तारणार? परंतु ही पिंडी रक्षण करेल असे त्याला वाटले नाही. त्याने स्वतःच्या पायावर अधिक विश्वास ठेवला. ती पिंडी म्हणजे केवळ दगड हीच त्याची शेवटची भावना झाली. परंतु तो गोरखा देऊळ हळूहळू लागले होते तेव्हा तो पळाला नाही. त्याने पिंडीलाच मिठी मारली. संकटात लहान मुलं आईला बिलगते, तो गोरखा देवाला बिलगला. त्याला ती पिंडी म्हणजे दगड वाटला नाही. त्याला तेथे खरोखरच देव दिसत होता. ती पिंडी परमेश्वराची, देवाची, महादेवाची आहे असे त्याला खरोखरच वाटत होते. त्याला खरा भाव होता, त्याची खरी भक्ती होती. त्याच्या पूजेला फुले नसतील, कापूर नसेल, चंदन नसेल, परंतु सर्व सुगंधाहून थोर असा खऱ्या भक्तीचा सुगंध त्याच्या पूजेत होता. आता पटले ना? संशयाने शेवटचा विचारले. होय महाराज, असे म्हणून विचार करीत तो मनुष्य तेथून निघून गेला. मित्रांनो, ही कथा जर तुम्हाला समजली असेल तर तुम्हाला आयुष्यात खूप काही शिकायला मिळेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, देव हा दगडात नसतो तर देव आपल्या हृदयात असतो. आणि जेव्हा देव हृदयात असतो तेव्हा सर्वत्र आपल्याला देव दिसायला लागतो. त्या राजाने जसं केले होते आणि तेथून पळत सुटला होता, तसे जर तुम्ही कराल तर देव कदाचितच तुमची साथ देईल. पण जर देवावर स्वतःपेक्षाही जास्त विश्वास ठेवाल तेव्हा देव तुमच्या प्रत्येक संकटात तुमच्या मदतीसाठी तुमच्यासोबत येईल. देवावर विश्वास ठेवता तर मग घाबरू नका. देव आहे, तो तुम्हाला सदैव सुखवीत आहे. देव सदैव तुमच्या पाठीशी आहे. देव कुठेही गेलेला नाही. देव तर तुम्हाला त्यांचा आशीर्वाद देत आहे. फक्त तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा, कारण जोवर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवू शकणार नाही तोवर देवावर सुद्धा ठेवू शकणार नाही. देव म्हणतो, आपल्या कार्याचे सर्व कामात जर तुम्ही प्रांजळ असाल तर तुमच्या आयुष्यात यश नक्की मिळेल. आयुष्यात चार गोष्टी हव्या असतात, जर त्या आपल्याला मिळाल्या तर आपण यशस्वी होऊ. अन्न, वस्त्र, निवारा आणि चौथे आणि सगळ्यात मेन म्हणजे शिक्षण. पण देव म्हणतो, जर तुमची भक्ती असेल तर तुम्हाला कशाचीच गरज नाही, कारण मी तुम्हाला सर्व काही देईन. तुम्ही देवावर श्रद्धा ठेवा, देवावर भक्ती ठेवा, पण अंधश्रद्धा ठेवू नका. भक्ती ठेवाल तर फक्त देवावर ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका. जे सुद्धा ढोंगू बाबा येतात त्यांना नकारा.
देव म्हणतो, मी आहे एकटा, तुमच्या सर्व अडचणींना खूप आहे. तुम्ही काळजी नका करू. ज्या गोष्टी तुमच्यासाठी अशक्य आहेत पण त्या तर माझ्यासाठी शक्य आहे. मी प्रत्येक गोष्ट शक्य करू शकतो. तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि विश्वासाने काम करत चला. आयुष्यात मानवी मूल्ये, नीतिमूल्ये आणि आध्यात्मिक मूल्ये हे आपल्याला जर करून घ्यायचे असतील आणि जाणून घ्यायचे असतील तर आपल्याला पहिले तर माणसात यावं लागेल. शांती मनाला विश्रांती देते आणि याचा अर्थ शरीराला विश्रांती देणे होय. कधीकधी विश्रांती हेच एकमात्र औषध आवश्यक असते. यश हे मनातल्या शांतीतून उगम पावत असते. थंड लोखंड हेच गरम लोखंडाला कापत असते. त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमचं मन शांत ठेवाल आणि देवावर विश्वास ठेवाल तर तुमच्या अडचणी आपोआप कमी होत जातील. तुम्हाला आयुष्यात आपोआप यश मिळायला लागेल. तुम्हाला आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद आपोआप मिळायला लागेल. एकदा ईश्वरानुभूती झाली की दुसरे त्याहून चांगले शोधण्याची गरज तुम्हाला भासणार नाही. फक्त देवावर विश्वास ठेवा. देव आहे ना, काळजी नका करू. जन्माचा अंत म्हणजे मृत्यू, मृत्यूचा अंत म्हणजे जन्म होय. जर माणसाला स्वतःमध्ये शांती सापडू शकत नसेल तर मग या जगात शांती असूच शकत नाही. अंधश्रद्धा हे काय आहे? अंधश्रद्धा म्हणजे जे लोक देवाच्या नावावर आपल्याला फसवतात त्याला अंधश्रद्धा म्हणतात. आणि जर श्रद्धा असेल तर तुम्ही देवाच्या नावावर फक्त भक्ती कराल, फसणार नाही आणि स्वतःचे नुकसान करून घेणार नाही. शांतता म्हणजे केवळ आवाजच नव्हे तर मनुष्याच्या मनातील एक अशी गोष्ट आहे जे त्याला अशक्य कामही शक्य करून देऊ शकते. स्तुतीमुळे जर तुम्हाला खूप जास्त राग येत असेल तर तुम्ही काळजी नका करू. तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्या अशक्य गोष्टी आता शक्य करणार आहे आणि ज्या तुम्ही पहिले विचार करून सोडल्या होत्या त्या आता तुमच्या सत्यात येणार आहेत. काळजी नका करू तुम्ही. आता तुम्ही ज्याबद्दल विचार केला होता तेही तुम्हाला मिळणार आहे. जितका जास्त तुम्ही अनुमान करण्याचा प्रयत्न कराल तितकं कमी तुम्हाला आराम मिळेल. अनुमान करणे म्हणजे काही मोठी गोष्ट नाही, पण जर तुम्ही ते कराल तर त्याने तुम्हाला आराम मिळते. शांती सापडण्यास फार कठीण आहे, कारण ती आपल्या आतच दडलेली असते. शांती आपल्या आत आहे हे जाणून घ्यायलाच खूप कष्ट लागतात. मूर्ख कधीही संतुष्ट नसतो, पण शहाणा जो राहतो तो सर्वत्र संतुष्ट राहतो आणि तो सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या कर्माशी प्रामाणिक आणि देवावर विश्वास ठेवणारा असतो.
मूर्ख व्यक्ती देवाला चिडत असतो. मूर्ख व्यक्ती देवावर कधीच विश्वास ठेवत नाही. अशा व्यक्तींना विज्ञान फार आवडते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेथे विज्ञान संपते तेथून देव चालू होतो. कारण विज्ञानाने तर आत्ता या काही काळात शोध लावला आहे की आपल्या पृथ्वीबाहेर सुद्धा काही ग्रह आहेत. पण देवाला जर त्याने मानलं नाही तर ते विज्ञानाने शोध लावण्याच्या आधी नव्हते का? एक गोष्ट लक्षात ठेवा, विज्ञान फक्त काही गोष्टी जाणून घेत आहे, पण त्या आधी अस्तित्वात नव्हत्या का? ते आधीही होत्या. त्यामुळे देव विज्ञानाने आजपर्यंत सापडला नाही, पण याचा अर्थ तो देव नाही असा नाही. देव आहे, फक्त त्यावर विश्वास ठेवा, कारण त्याशिवाय त्याचा प्रत्यक्ष प्रतीचा अनुभव येतच नसतो. दुसरा कोणी नाही, तुमचा स्वभावच तुम्हाला छळत असतो. गोड स्वभाव ठेवा, प्रेमळ वागा आणि मग बघा इतरांचे प्रेम मिळवाल तुम्ही. आपल्या स्वतःच्या यशाविषयी जितके तुम्ही प्रामाणिक राहाल तितके तुम्ही आयुष्यात पुढे जाल. आयुष्यात जर तुम्हाला खूप जास्त यशस्वी व्हायचं आहे, खूप जास्त नाव पैसा कमवायचा असेल तर तुम्ही आधी तुमच्या नावावर ध्यान द्या, तुमचे कर्म कसे आहेत त्यावर लक्ष द्या. व्यक्ती कितीही वाईट असेल ते महत्त्वाचे नाही, पण ते कदाचित एक गुण तरी असा ठेवावा ज्याने आपल्याला आयुष्यात फार मदत होईल. एखादे अवघड कार्य जर प्रेमाने केले तर तेही संभव आणि शक्य आहे. प्रेम जितके तुम्ही अधिक द्याल तितके तुम्हाला अधिक परत मिळत असते. ते प्रेम आहे, जेवढे वाटाल तेवढे वाढतील, कमी होणार नाही. संपूर्ण वस्तूंचे सौंदर्य त्यांचे गुण ओळखण्याचा तुमच्यात योग्यता आहे. एखाद्याला त्याच्या कातडीच्या वर्णामुळे जर कोणी टाळत असेल तर ते अंगात घातलेल्या कपड्यामुळे एका माणसाचा तिरस्कार करण्यासारखे आहे. तुमचा देवावर विश्वास असेल, तुम्ही देवाला मानत असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची राय जरूर सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या प्रकारच्या विषयावर हवे आहेत. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ASA Marathi या यूट्यूब चॅनलवर मिळेल. फक्त विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.